येणार नाही हा निकाल तुम्हाला घेतला आणि हे सांगावं लागणार. ठीक आहे, तुम्ही तुमची कारखानदारी वाढवली, माझी काही तक्रार नाही. मी तर ज्या काळात या जिल्ह्याचा संपर्क मंत्री होतो त्यावेळेस माझं रेकॉर्ड करा, जास्तीत जास्त पैसे मग बबनदादा सांगतील किंवा सहकारी सांगतील त्यांना मी दिलं. हा महाराष्ट्राच्या रेकॉर्डमधला हिस्सा आहे. कुठलंही काम घेऊन आला तर माझी मान्यता असायची आणि त्याचा हेतू हा होता की तुम्हा सगळ्यांच्या हिताची जपणूक प्रामाणिकपणाने ते करतात अशी एक समज माझ्या सरकारचा होता. पण नंतरच्या काळामध्ये लक्षात आलं की हे जे काही करतात ते शेतकऱ्यांच्यासाठी नाही, गावच्या लोकांच्यासाठी नाही. मग तो करमाळा असेल, तो वाडा असेल, तिथल्या जनतेच्यासाठी नाही. जे काही करायचं ते पहिल्यांदा आपलं हित, स्वतःचा स्वार्थ याशिवाय दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. आणि जो स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतो त्यांना आपल्याला यत्किंचित सहकार्य करण्याची आवश्यकता नाही. आणि त्यासाठी आत्तापर्यंत कौतुक झालं ते खूप झालं. आता या निवडणुकीमध्ये खरं चित्र त्यांचं आणि तुम्ही सत्याच्या संदर्भात काय करू शकता या प्रकारचा निर्धार निर्णय हा उद्याच्या 20 तारखेच्या मतदानामध्ये तुम्ही लोकांनी केला पाहिजे हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत. आज विजेचा प्रश्न आहे, पाण्याचे प्रश्न आहेत, त्याचा मार्ग काढावा लागेल, एकत्र बसावं लागेल. नारायण आव्हाड तुम्ही निवडून द्या. उद्याच्या निवडणुकीमध्ये ते आल्याच्या नंतर नारायण आव्हाडांना घेतो, धैर्यशील मोहित्यांना घेतो, बाकीचे महाविकास आघाडीचे जे कोणी आमदार निवडून येतील त्यांना बरोबर घेतो. मी स्वतः त्यांच्यावर बसतो, अधिकाऱ्यांना बोलवतो आणि हे प्रश्न कधीच सुटत नाही हे आम्ही बघतो. मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची ताकद आम्हा सगळ्यांच्यामध्ये, तुमची ताकद आणि शक्ती नारायण आव्हाडाच्या मागे उभी करा आणि मोठ्या मतांनी त्यांना विजयी करा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि पुढच्या सभांना जाण्याच्यासाठी परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा माईक सुरू कर. या ठिकाणी पाणी संघर्ष समिती कुर्डू.